शेळीला मीठ व खनिजसाठी खनिज चटणी यासाठी द्यावी सर, की शेळीला आपण जो चारा टाकतो बंदिस्तमध्ये एक ठराविक विशिष्ट प्रकारचा टाकतो, त्यामध्ये घास कुट्टी जे काय असेल ते ठराविक प्रकारचा टाकतो. शेळी ज्यावेळेस जंगलात चरती त्यावेळेस तिला विविध सगळ्या प्रकारचा चारा भेटतो, त्यामध्ये सगळे प्रोटीन प्रथिन काय असेल, कॅल्शियम मिनरल वगैरे सगळे भेटत असतात. परंतु आपण काय करतो, बंदिस्त करतो, खायला टाकण्याचा प्रयत्न करतो, मग यामध्ये तिला सगळे घटक भेटत नाही. मग खनिजाच्या माध्यमामधून तिच्या शरीराची जी झीज आहे किंवा जी पूर्तता हवी त्या खनिजाच्या माध्यमामधून भरून निघते, त्याचे आपल्याला चांगले फायदे होतात आणि शेळीच्या शरीराचे डेव्हलप होण्यासाठी खूप मदत होतात. म्हणून त्यामध्ये लिव्हर टॉनिक असेल, मिनरल मिक्सचर असेल, खनिज विटा असतात, त्या चाटण विटा म्हणतात त्याला, त्यासुद्धा ठेवणं खूप गरजेचं आहे. याचे फायदे शेळीच्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळं सगळ्या माणसांनी जंतनाशक करून खनिज विटा किंवा त्यानंतर लिव्हर टॉनिक, त्यानंतर कॅल्शियम ह्या गोष्टी केल्या पाहिजे. 3 चौक 12 म्हणजे तुम्ही 4 महिन्यातून एकदा जरी केलं तरी खूप बेस्ट राहतं, रिझल्ट चांगले येतात, तुम्हाला उत्पन्न चांगले मिळतं, खूप फायदेशीर राहाल आणि तुम्ही एक यशस्वी उद्योजक म्हणून गणले जाल.